महाशिवरात्रीचा उत्सव माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशीला साजरा केला जातो. या दिवशी भगवान शिव आणि देवी पार्वती यांच्या पूजेचे महत्त्व आहे. असे म्हटले जाते की या दिवशी भगवान शिव ज्योतिर्लिंगाच्या रूपात प्रकट झाले होते आणि याच दिवशी त्यांचे लग्नही झाले होते. महाशिवरात्रीला भगवान शिव ज्योतिर्लिंगाच्या रूपात प्रकट झाले म्हणून शिवलिंगाची पूजा अत्यंत महत्त्वाची आहे. यानंतर भगवान शिवाच्या मूर्तीची पूजा देखील केली जाते, कारण या दिवशी त्यांचे लग्न देवी पार्वतीशी झाले होते. म्हणून शिवाच्या मूर्तीसोबतच देवी पार्वतीची देखील पूजा केली जाते किंवा अशा शिवाच्या मूर्तीची पूजा केली जाते ज्यामध्ये देवी पार्वतीचा देखील समावेश असेल. महाशिवरात्रीला शिवलिंग पूजेची पद्धत वेगळी आहे. शिवलिंगावर जलाभिषेक, रुद्राभिषेक आणि पंचामृत अभिषेक करता येतो, परंतु शिवमूर्तीची पूजा करताना फक्त जलाभिषेक केला जातो आणि इतर पूजेचे पदार्थ त्यांना अर्पण केले जातात. शिवलिंगाची अर्धी प्रदक्षिणा करण्याचा नियम आहे, परंतु जर तुम्ही मूर्तीची पूजा करत असाल तर तुम्ही मूर्तीची पूर्ण प्रदक्षिणा घालू शकता. शिवलिंगाची पूजा करताना शिवलिंगावर हार, फुले, भांग, धतुरा, आकड्याची फुलं इत्यादी अर्पण केली जातात, परंतु त्यासोबतच शिवमूर्तीवर असे कपडे देखील अर्पण केले जातात जे शिवलिंगावर अर्पण केले जात नाही. शिवलिंग हे महादेवाचे निराकार रूप आहे, तर शिवमूर्ती हे त्यांचे साक्षात रूप आहे. असेही म्हटले जाते की शिवलिंग हे त्यांचे दिगंबर रूप आहे. शिवलिंगाच्या पूजेमध्ये शिवलिंग विन्यास यात देवी पार्वती, भगवान गणेश, कार्तिकेय, नागदेव आणि अशोक सुंदरी यांना विशेष स्थान आहे. शिवलिंग पूजेदरम्यान या सर्वांची पूजा केली जाते, तर महाशिवरात्रीला शिवमूर्ती पूजेदरम्यान फक्त भगवान शिव आणि माता पार्वती यांचीच पूजा केली जाते.